शुभ सकाळ मित्रांनो, मी महेंद्र तुमचं सर्वांचं आणखी एका व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज पाऊस दोन तीन दिवस पाऊस कमी होता आणि आज पण थोडा आहे, कमी आहे. आज आम्ही चाललो आहे, मी आणि अक्षय आणि कुलदीप आणि विशाल टिकलेश्वरला.
तर आज आहे आषाढी एकादशी. सर्वांना एका आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
एकदम क्लिअर तरी दिसतो.
अक्षय आहे आणि कुलदीप आहे आपला आणि विशाल. मी आपल्या वाडी वाडीतील महालक्ष्मी जनरल स्टोअर आपल्या वाडीमध्ये मनोहर पितले यांचं आहे. हे बघा इकडे. हे दुकानदार कुठे गेले? हे दुकानवाले दुकानात दुकानात आहे. हे बघा, हे दुकानवाले बघा.
ओ भाय, ओ भाय, ओ भाय. हे आता भेटले तर उचलूया काय?
सगळे घेऊनच जायचे काय रे.
आता कॅमेरा त्यांच्याकडे दे आणि तुम्ही आम्हाला दाखवा.
हा, धर धर.
पेट्रोल कमी आहे.
अरे मग भरायचं ना तिथे.
आज पुढं.
तर मित्रांनो, आता आहेत आम्ही देवरुखमध्ये माणिक चौकमध्ये आणि ह्या स्टँडकडे आणि हा जातो तिकडे टिकलेश्वरकडे रस्ता. चला तर.
माणिक चौक.
आषाढी एकादशी निमित्तानं आज विठ्ठल मंदिरामध्ये बघा आज गर्दी आहे.
अरे पूजा
इथे सर्व भाविकांची गर्दी दर्शनासाठी.
माऊली पुढं घ्या जरा माऊली.
तर मित्रांनो फायनली आता पायथ्याशी आहे टिकलर्षीच्या, इथे गाडी पार्किंग करून आता इकडे वरती जायचं, पायऱ्या चढून बघा.
कुठेतरी हात घालतोय, कुठेतरी हात घालतोय.
चला नाही ऑर्डर भाऊ,
वॉटरप्रूफ आहे. चलो आता चलो.
चलो चलो चलो.
गॉगल बिगल लाव की.
गॉगल कशाला?
गॉगल मला मोडला,
माझा गॉगल
माझा मोडला.
हो त्याच्याकडे आहे.
आहे ना. कसं काय मोडला?
कसं काय?
तर पंपात गेलं
पंपात गेलो होता, काढत होतो, हे अडकलेला वडला.
काय नाही, एक आहे ना, एक दांडीने अशी एक आहे.
तर पाखरू भेटायचं नाही. शंभर एक आहे.
दीड हजार पाहिजे.
शंभर पायऱ्या जास्त असतील या.
मी दिसत की
मस्त तरी व्यवस्थित केलं.
रस्ता मध्ये चांगला म्हणजे म्हणजे अक्षी अक्षीचा अक्षीचा आयटम सारखं झालं एक परमनंट टेम्पररी
होय, ताबडतोब क्लीन. मध्येच ब्रेकअप व्हायचा
टेम्पररी जास्त होती, परमनंट कमी आहे.
टेम्पररी
खालचे लोक
नाही, ब्रेकअप काढले मोठा होता.
अरे बहुतेक व्हॉट्सअप लगेच टाकते आपण चेंज करावा.
मुश्किल पडला.
टेम्पररी सारखी विचारते.
त्याला मग हा रोड मस्त होता, डायरेक्ट स्टार्ट टू एंड त्या हायस्कूल पासून.
होय होय
मध्ये काय कुठलाच टर्न नाही ना.
वाघ असेल म्हणतो का
कोण म्हणे
ते रिक्षावाला आम्ही तिथं विचारले ना, ते रिक्षावाला म्हणा चौकात जा वाघ आहे.
हा, हे जंगलच ना रे फुल.
अशाला काय जंगल कसलं आहे बघ.
फोटो काढाय थांबतोय.
पायऱ्यावर बसून काढू.
आणि मुता झाली असेल तर कुठं काढायचं, कुठं सोडायचं?
ऐकला
इथं काय
पायऱ्या भरपूर आहेत.
लय पायऱ्या.
मी सांगितलं दीड हजार सांगितलेत ना, ऐकलंच ना.
एक हजार
कसं आहे आता मुद्दू
विचार आहे का आपण तिथे? हा कोणता ना कोण
मग जेवण मोजकी हवा.
वीस ना घरात काय
नाही, तेवढाच आहे. तेव्हा ते हे दिसतंय का, झेंडा दिसला का?
कुठला?
त्या काय मग झेंडा कुठं आहे का?
त्या अजून पायऱ्या आहेत तिथे रेलिंग ते रॉड
तो बघ, तो झेंडा,
हा
दिसत ना काय?
तो झेंडा दिसतो का?
तिथून लास्ट आहे.
ओ भाई,
हम फायनली आ गए भाई.
मला पावसाळा म्हणून
काय पण
winner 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 winner.
चालत तरी आलो.
Winner.
अगं खाली बघ आता, आता खाली ये.
हा
हा इथं चांगला.
हा व्ह्यू ते म्हणतो
हा हा
हाच असेल वाटतं सनसेट. वाव भारी.
जबरदस्त. हा हा
चिबू गाडी ती गाडी ती काय येते
या निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे देवरुखमध्ये तलवडे
वरती टॉवरच्या पण वरती आलोय आपण.
टॉवरच्या वर आपण
श्री टिकलेश्वर मंदिर जबरदस्त.
सगळं आतमध्ये टाक.
फोटो काढ ना तुझ्या ह्याच्यात, मी व्हिडिओ काढतो.
ते पण भारी आहे फोटो काढायला.
टिकलेश्वर
घरपुडे तलवडे बेलारी.
चला तर मित्रांनो, अजून खूप वरती जायचं आहे.
आता गाडी चालवायची.
बघा,
हे इथं नको, खाली नको. त्यांचं घेतलंच काय? ते बटन सगळ्या मोबाईलला लागू होतं.
व्हिडिओ आहे चालू. तर मित्रांनो हे बघा इकडे आपले बेलकरवाडीचे मित्र आहेत बघा दोस्तांनी बघा.
ते पण आलेत टिकलेश्वर दर्शनाला. बघा
आलो चल, आधी भरपूर लांब आहे.
पाणी वाहतो ना, वाट होती सेफ्टी
अरे काय रे आज किती
काय नंतर करतो.
कुलदीप दमला.
सेफ्टी संपले, तुझी सेफ्टी संपले,
त्या गावात मला वाटलं तिथं बॅनर आला, आलं लगेच.
सेफ्टी धरल्याचा पाय धरा.
सेफ्टी संपली आता. सेफ्टी संपली.
हा मस्त सीन आहे.
थंडीतून अजून खतरनाक.
तर मित्रांनो, इथपर्यंत पायऱ्यात, हिच्या पुढे पायवाट आहे. सर्व जाताना जपून जायला लागते. हे बघा, जरी पाय घसरला तर सरळ खाली.
हर हर महादेव.
हे बघा, पावसाळा दिवस आहेत त्यामुळं सावकाश.
मग मावले कसं इथं डोंगर बिंगर किल्ले बिल्ले चढायचे रे. मग गाईज, आम्ही इलो मंदिरात. आता असं करायचं,
आता आम्ही दमलेलो आहेत आणि आमचा उपवास पण आहे.
दमले
तिथे दुकान पण नाही.
लागतं वाटतं माराय
लगेच.
नाही वाटलं पाहिजे तिथले
गेलो होतं.
मस्त खतरनाक सीन हा.
धुकं पाऊस पडतो खाली.
हा.
तर मित्रांनो जवळजवळ पाचशे सहाशे पाय आहेत. दम खूप दम लागला. आई ग, वरती मंदिरापाशी आता आलोय.
हा.
हा हर हर महादेव.
आता मस्त धुकं बिकं लागलं.
लो चला दर्शन घेऊया.
तिला कुठे ठेवूया?
एक नंबर.
ते कुठे ठेवा ना.
चला तर मित्रांनो फायनल आता आम्ही वरती आहे बा, मंदिरात आहे. आता दर्शन घेतोय.
पण घे त्याच्या पाया पडताना.
भस्मच वाढला
गोल्डन मारा होता पण येते ती. माझ्या असं काही नाही.
तुमचं जरासा कालव.
भस्म लागला चिपटूचा.
त्याचा काढतो तू बघ, तो त्या डोक्यात टाकला नाही.
मी नाही बरोबर बसला बाय बरोबर. भस्म लावाय गेली. इथं क्लिक कर रे जरा. नको आता नको, मग अशी करा होतं बस मग चालता.
लागला काय बरं? हा? अरे चक्कर यायला लागली. होय? नाही का, काहीतरी केली. हा? आरती कुठं काम केली?
हा.
तर मित्रांनो हे बघा पूर्ण धुकं लागलंय पाऊस असल्यामुळे. इथून सर्व देव पूर्ण देवरूख नाही इथून दिसते. हे बघा पूर्ण इकडे धुकं लागले आता पावसामुळे. पाहुण्याला गेले माझा मोबाईल घ्यायचा. अरे हे नाही रेनकोट नाही दिले याची.
तर मित्रांनो आता आरती चालू होते, चला आपण आरतीला जाऊ. आरती सुरू होणार आहे.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विनाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नावरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडत मुकुट शोभतो वरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लवथवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, चेतुनिया निर्मळ वारे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा, भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शिवकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेगाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हर हर सापडले, तेव्हा सुरपण प्राशन केले, नीळकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे वीर वाचे उच्चारी, रघुवीर टिळक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
योगे अठ्ठावीस.
योगे अठ्ठावीस विटवरी उभा, वामांगे रखुमाई पुंडलिकी शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेखा, चरणी वाहे भीमा उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव तुळशी माळा गळा कंठे निकटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देवा सुर नर येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
वेणुनाद क्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राई रखमाबाई राणी या सकळा ओवाळी तो राजा विनोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. वाळू आरत्या कुवंड्या येती चंद्रभागेमध्ये स्नान हे करती दर्शन हे रामाचे तय होय मुक्ती केशवासी नामदेव भावे वाळीसी. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती चंद्रभागेमध्ये स्नान हे करती दर्शन हे रामाचे तय होय मुक्ती केशवासी नामदेव भावे वाळीसी. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. हरी लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या गुरुं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया. शिवचंद्र होळी मणींद्र माता मुक्ती झळारी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ शंभो मदकोडतारी. जय जय रघुवीर समर्थ.
तर मित्रांनो, आता आरती झाली आणि अ, बघा जोरदार पाऊस आलाय बघा इकडे. जोरदार पाऊस बघा.
तर मित्रांनो चला, छान दर्शन झालं. आता आम्ही चाललो आता घरच्या दिशेने. चला घरी चाललो आता.
डबल झाले? हा. हा.
हो, आता आले असेल.
डबं घेऊन यायचं.
अरे जेवण पण करायला द्या तिथं. दाल भात पण, दाल भात बनवायला लागेल.
होय.
मटण नाही, दाल भात बनवायला.
एक काम करूया, पोरं आहेत ना त्यांची एक किलोची खिचडीची पॅकेट घेऊन येऊया उचलून आणि ते बनवून घेऊन येऊया.
तर मित्रांनो, फायनली आता घरी पोचलो आहे आणि पाऊस वगैरे खूप होता थोडा, दर्शन वगैरे छान झालं. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.